नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. उंच भरारी या सदरामध्ये, या कार्यक्रमामध्ये आज आपल्या सोबत आहेत रिनाज पठाण, PMRDAच्या चीफ इंजिनियर, आणि त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यांची उंच भरारी जाणून घेणार आहोत. उंच भरारीमध्ये आपलं खूप मनपूर्वक स्वागत. आपण बघतो ही पुणे मेट्रो जी आहे, एक म्हणतात ना, पुणे विकासाला तुम्ही रुळावर आणलंय तुमच्या सगळ्या ज्ञानाने किंवा तुमच्या प्रात्यक्षिकांनी. तर मला सुरुवातीचा प्रवास कसा होता तुमचा?
पुणे मेट्रोमध्ये येण्यापूर्वी मी सार्वजनिक बांधकाम खात्याचे चीफ इंजिनियर आहे आणि या विभागात मला डेप्युटेशनवर मी PMRDA सध्या कार्यरत आहे. PMRDAची स्थापना 2015 साली झाली आणि PMRDAचे स्थापनेमागचा उद्देश असा आहे की सर्वांगीण विकास पुण्याचा आणि आजूबाजूचा परिसर. तर पुणेरी रिजन जे आहे, PMR region ज्याला म्हणतो आम्ही, त्याचं क्षेत्रफळ 7000 स्क्वेअर किलोमीटर आहे.
बर बर
जे की आपण पुण्याचं PMCचं क्षेत्रफळ बघितलं तर 400 आणि पिंपरी चिंचवडचं 176. तर त्या मानाने हे व्याप्ती खूप मोठी आहे आणि या एवढ्या सर्व एरियाचा विकास करण्यासाठी सर्वांगीण विकास, मग त्याच्या अनुषंगाने नियोजनबद्ध विकास करण्यासाठी PMRDची स्थापना झाली.
बर बर हम्म,
त्याच्या अंतर्गत मोठे मोठे प्रोजेक्ट PMRDने घेतले, जसे की पुणे मेट्रो लाईन 3, शिवाजीनगर हिंजवडी.
हम्म,
हिंजवडीकडे जे IT sector आहे त्याच्यात रोज 3 लाख लोक IT सेक्टरला जाण्यासाठी सततचा वाहतुकीचा खोळंबा आणि त्यामुळं ITLची खूप मागणी होती, मेट्रो असावी.
हम्म, हम्म. अच्छा
त्यामुळं शिवाजीनगर ते म्हणजे सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट टू ITला जोडणारी 23 किलोमीटरची मेट्रो लाईन करण्याचा उद्देश ठेवून PMRDनी वाटचाल केली. त्याला राज्य शासनाची मान्यता घेऊन केंद्र शासनाची मान्यता मिळाली आणि हा पुण्यातला पहिला प्रकल्प आहे जो PPP तत्वावर, PPP म्हणजे बांधा वापरा हस्तांतर करा या तत्वावर.
अच्छा. हम्म.
आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो टाटा आणि सिमेन्स यांच्या भागीदारीतून चांगल्या कंपनीकडून हा प्रोजेक्ट केला जात आहे. त्यामुळे क्वालिटीची अश्युरन्स आपल्याला मिळणार आहे.
बरोबर.
आणि ह्या प्रोजेक्टमध्ये एकूण 23 स्थानक आहेत जी पूर्ण इलेव्हेटेड आहेत, म्हणजे भुयारी मार्ग नाही या ह्याच्यात.
बर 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 बर
आणि ITचा जो स्ट्रेच आहे माणपासून सुरू होती मार्गिका आणि ती वाकडपर्यंत हिंजवडीच्या क्षेत्रामध्ये आहे. नंतर ती PCMC, नंतर थोडं PMRDचं क्षेत्र येतं आणि मग 13 किलोमीटरचा पूर्ण स्ट्रेच हा PMC हद्दीतून आहे. अशी ही 23 किलोमीटरची मार्गिका जी औद्योगिक क्षेत्र जोडते, नंतर युनिव्हर्सिटीचा मेजर जो आपला शैक्षणिक क्षेत्र आहे ते जोडते. त्यामुळे ही मार्गिका खूप म्हणजे पॉप्युलर पण आहे आणि या मार्गिकेचा कलर हा पिंक आहे, त्यामुळं Puneri metro line pink line असं आपण त्याला म्हणतो.
<laughs> बरोबर आहे. पण हा झाला आत्ताचा प्रवास. मला थोडंसं तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी ऐकायला आवडेल, कारण काय आहे, एक प्रेरणा आहे नवीन मुलींना येण्यासाठी. आता पूर्वी असं होतं की इंजिनियर मुलीच कमी असायच्या, त्यातून मग आता तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये तुम्ही आपला ठसा उमटवलाय, तर थोडंसं कौटुंबिक पार्श्वभूमी कशी होती आपली?
माझं मूळ गाव कोल्हापूर. कोल्हापुरात माझं शिक्षण झालेलं आहे, डिप्लोमा, डिग्री आणि मी MIT मधून केलेलं आहे.
बर.
बॅकग्राऊंडमध्ये म्हणजे आई वडील दोघंही, आई सरकारी नोकर, वडील पण सरकारी नोकर, त्यामुळे थोडंसं सरकारी नोकरीत यावं असं असं लहानपणापासून वाटत होतं मला. कारण का की असं छान आहे सरकारी नोकरी.
हा,
आणि तिघं आम्ही बहिणी आणि एक भाऊ आहे मला, आणि सगळेही उच्च शिक्षित आहेत आणि सर्वांचे आता सेटलमेंट व्यवस्थित आहे. आणि दुसरं असं की घरातून कुठल्याही अशा आडकाठी नव्हती, घरचं वातावरण फ्री होतं आणि असं बंधन कुठलं नसल्यामुळं फ्री विचाराने आणि मुलगा मुलगीत भेद कधी केला नाही आईवडिलांनी, त्यामुळं आम्ही आमच्या बेसनी शिकत गेलो आणि म्हणजे आईवडिलांचे आशीर्वाद आहेत आणि सगळ्यांचं पाठबळ मिळालं, नातेवाईक वगैरे.
की हेच करायचं नाही.
इव्हन माझी आई गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळं त्या काळी ती गाडीवरून जात होती, त्यामुळे तोही कुतूहलाचा विषय आहे.
<laughs> तोही एक
आणि म्हणजे आमचं प्रगत
म्हणजे महिला सक्षमीकरण जे म्हणते ते पहिल्यांदा रुजत होतं.
येस, घरातूनच,
आणि मला वाटतं हे असं जर पोषक वातावरण पुढच्या पिढीला किंवा पुढच्या तरुण मुलींना मिळालं तर नक्कीच नक्कीच.
येस, घरातूनच असलं पाहिजे. येस.
आणि म्हणूनच मला हा कौटुंबिक प्रवास तुमचा जाणून घ्यायचा होता. मग इंजिनियर क्षेत्र कसं निवडलं? प्रशासनामध्ये बरेच क्षेत्र आहेत, पण इंजिनिअरिंग करायचं असं कधी वाटलं तुम्हाला?
म्हणजे दहावी नंतर चॉईसेस आपले सुरू होतात, त्यामध्ये माझी बहीण ही इलेक्ट्रिकल इंजिनियर, मोठी बहीण इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. तर थोडंसं घरी मला तिच्यासारखं इंजिनियर बनायचं आहे असं थोडंसं बाळकडू मिळालं होतं. पण चॉईस म्हणजे between civil engineering, mechanical, electrical engineering हा होता.
हम्म.
तर माझी बहीण म्हणजे मला आईसारखीच होती, त्यामुळे तिनं जे सांगितलं त्याप्रमाणे करायचं. तर ती म्हणली चॉईस इलेक्ट्रिकल किंवा सिव्हिलमध्ये, तर असं आम्ही सिव्हिलकडं. आणि दुसरं असं 12वी केली नाही मी, 10वी नंतर डिप्लोमा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला ॲडमिशन मिळाली कोल्हापूरला, तर डिप्लोमा केला आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट सेकंड इयरला डिग्री.
हम्म. बरोबर.
त्यामुळं आमचं तर बेस पक्का डिप्लोमामुळे झाला असं म्हणू शकतो.
डिप्लोमामुळे.
आणि मग आवड निर्माण झाली.
आणि मला वाटतं डिप्लोमा हे इंजिनिअरिंग पेक्षा अवघड आहे, कारण त्याच्यामध्ये डिटेलिंग असतं.
अवघडपेक्षा इमिजिएट आपण जातो त्यावेळी मग कळत नसतं आणि लगेच आपल्याला इंजिनिअरिंग.
मग तसं इंग्लिश मीडियम का मराठी मीडियम कसं होतं तुमचं मीडियम?
माझं मराठी MLG high school कोल्हापूरची मराठी शाळा पूर्ण.
बरं बरं. मग डिप्लोमा आव्हानात्मक असतं, कारण नंतर डिप्लोमा नंतर इंग्लिश मीडियम येतं आणि सगळं टेक्निकली चालू होतं आपलं.
येस.
आणि नंतर मग तुम्ही इंजिनिअरिंग केलं, त्याच्यानंतर तुम्ही असं ठरवलं होतं की आता आपलं PMRDA मध्ये आपल्याला काम करायचंय वगैरे?
नाही, माझं सरकारी नोकरी द्यायचं स्वप्न होतं, त्यामुळे MPSCच्या एक्झाम्स मला द्यायच्याच होत्या. पण त्यावेळी थोडंसं एक्झाम्स लवकर लवकर लागत नव्हते. पण आमचं नशीब चांगलं की 96 94ला एक्झाम डिक्लेअर झाली आणि मग ती 96ची पण ती पुढं जाऊन परत 96ला डिक्लेअर झाली. मग 96ची एक्झाम आमची 99ला 98ला झाली.
<laughs> बापरे.
मग सिलेक्शन झालं. त्यावेळी पण असं म्हणजे मजा म्हणून आमच्या ह्याच्यात ग्रेड असतात, टॉप मोस्ट ग्रेड, नंतर कॅडर वाईज. तर आम्ही त्या कलेक्टर ऑफिसच्या ह्याला माझं नाव कुठे शोधत होतो, खालून शोधत होतो, तर पहिल्या 10मध्ये आणि मुलीत पहिली होते मी. त्यामुळं मला सगळ्यात जी इंजिनिअरिंगची चांगली पोस्ट असते ती मला MPSC through AEE म्हणतात त्याला, ज्याच्यात तुम्हाला डायरेक्ट 4 वर्षानंतर एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरचं प्रमोशन आहे, तर त्या पोस्ट मिळाल्या.
बरोबर. पण आता तुम्ही जसं म्हणालात की एक कुटुंब सुशिक्षित होतं, थोडंसं त्याला विमन एम्पॉवरमेंट सुरुवातीलाच होतं, पण अजूनही आता विमेन्स डेच्या निमित्ताने आपण बघतोय तर थोडंसं असं वाटतंय का की विमेन्स एम्पॉवरमेंट किंवा सक्षमीकरण हे प्रत्येक स्तरामध्ये पोहोचलेलं आहे? अजूनही त्याला काळ?
एक मधल्या फळीपर्यंत पोहोचलंय, पण खालच्या तळागाळात अजून पोहोचायचं आहे. अजूनही 10वीपर्यंत शिकवेपर्यंत मारामार होते मुलींना.
हो,
पण हे चित्र सुद्धा लवकर बदलेल, कारण आता शैक्षणिक एम्पॉवरमेंट किंवा ह्याच्यात आणि महिलांचा सहभाग खूप चाललेला आहे.
बदलेल.
त्यामुळं लवकरच हे चित्र सुद्धा बदलेल. आणि जेव्हा जेव्हा मला अशी संधी मिळते किंवा असं इवन कामवाली वगैरे आमच्याकडे जे येते किंवा पूर्वी पण, तर ज्या लहान लहान मुलांना घेऊन यायचे, तर आम्ही प्रयत्न करायचो की बाबा यांना मुलींना तुम्ही शिक्षण द्या आणि मुलींचं शिक्षण मोफतच आहे, त्यामुळे तो इश्यू नाही आहे.
शिक्षण द्या. हो हो.
पण त्यांची मानसिकता नसायची, मग कामं कोण करणार वगैरे. तर थोडंसं तो बिलो पॉवर्टी लाईन किंवा याच्यामध्ये तो इश्यू येतो आणि मग त्यात मुलांना शिकवण्याचं प्रायोरिटी लेबर क्लासमध्ये जास्त आहे.
तेवढं आहे. बरोबर आहे. आणि असं वाटतं का आता तुम्ही जेव्हा पुणे मेट्रोला जॉईन झालात चीफ इंजिनियर म्हणून, तर पहिल्यांदा सुरुवातीला काय आव्हानं होती? म्हणजे एक महिला म्हणून सुद्धा आणि दुसरं की आता विकासाच्या दृष्टीने आपण करतोय, एक जबाबदारी असते, तर कुठली आव्हानं होती महत्वाची?
येस. नाही, हा प्रोजेक्टच एक नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट म्हणता येईल, कारण 2017ची मेट्रो पॉलिसी जी झाली त्याच्यात सर्व प्रोजेक्ट जे शासनावर बर्डन येतात त्याच्याऐवजी खाजगीकरणाच्या तत्वावर करण्याचं धोरण आहे. तर त्या अनुषंगाने हे पुढे जाण्याचं, पण ते खाजगीकरणांतर्गत करण्याच्या मध्ये स्टार्ट करण्यासाठी कन्सेप्ट प्लॅन, कन्सेशन ॲग्रीमेंट ह्या सगळ्या बाबी लिगली हे करणं चॅलेंजिंग आहे.
हो.
म्हणजे प्रोजेक्टचं बॅकग्राऊंड तयार करणं खूप चॅलेंजिंग होतं. पण म्हणजे जसं जसं आपण त्याच्यात जातो तसं तसं सगळ्यांच्या मदतीनं आणि मला जे सगळे माझे हायर ऑफिसर्स वगैरे त्यांनी एन्करेजमेंट केलं किंवा मी स्त्री आहे म्हणून कधी वेगळेपणाने पाहिलं नाही.
हम्म.
इनफॅक्ट मी म्हणेन की कमिशनरांनी ती मला संधी दिली, लेडी असून सुद्धा मला काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते की मला एवढा मोठा प्रोजेक्ट हँडल इंडिपेंडेंटली करायला मिळतोय.
हम्म. हम्म. बसा. हम्म. हम्म.
Otherwise it's very difficult. पण मला पूर्ण लिबर्टी आहे आणि आत्ताचे सुद्धा आमचे कमिशनर फ्री हँड दिला आहे त्यांनी मला आणि मागे ज्यांनी मला प्रोजेक्ट दिला ते आत्ताचे PPMC commissioner आहेत, त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला की हा प्रोजेक्ट तुम्ही सांभाळा म्हणून.
आता पुणे मेट्रोबद्दल तर तुम्ही सांगितलं, पण तुमच्या आयुष्याची मेट्रो कशी चालू आहे? म्हणजे एक संसार, इथं डेडलाईन असते, इथं कुठलंही एक्सक्यूज देऊन चालत नाही.
मी टचवूड मी भाग्यवान आहे, कारण मुलं बघण्याचा कार्यक्रम, मुली बघण्याचा कार्यक्रम होतो, टिपिकल प्रोग्राम असतो दुसरीकडं.
हो, म्हणजे आपल्या पिढीपर्यंत तरी होता.
हां, पण आमच्याकडे पण तो टिपिकल प्रोग्राम झाला जरी असला तरी मला माझ्या मिस्टरांमध्ये आवडलेलं हे की त्यांनी फर्स्ट ऑफ ऑल मला कॉंग्रॅट्स केलं. तर हे असं जनरली म्हणजे मी भारावून गेले होते की कारण एका स्थळाने मला असं सांगितलं होतं की तुम्ही करिअर नाही करायचं, शिक्षण ठीक आहे.
एक काहीतरी सिलेक्ट करा.
हां, तर त्यामुळं करिअर नाही करायचं असा विचार मी, माझं लग्न 2000 साली झालंय, तर हे सगळं मुली पाहण्याचं वगैरे पण
ही कधी किती सालची गोष्ट ती? म्हणजे 2000 पर्यंत अजून मानसिकता तशीच होती, जे आपण मगाशी बोलत होतो की करिअर तरी सिलेक्ट कर किंवा आणि एक असतं की तुम्हाला नोकरी करू देतो ही म्हणणं भावना
हां, येस येस येस. हां, म्हणजे आपण टचवूड की माझे सासरची सुद्धा लोकं तेवढीच सुशिक्षित आणि समजदारी, कारण मला आता माझ्या व्यवसायात रात्र दिवस असा काही हे नाही.
काही नसतं.
दुसरीकडं महिला कुठेही नसू शकते, पण 100 पुरुष आजूबाजूला असतील, तो विश्वास म्हणजे माझ्या नवऱ्यानी माझ्यावर दाखवलेला विश्वास, माझ्या सासू सासऱ्यांनी, घरच्यांनी आणि दिलेला पाठिंबा प्रत्येक वेळी.
हो हो.
म्हणजे मी PWDत वर्क करताना सुद्धा कधी मला रात्रीचे 3-4 वाजले तर असं क्वेश्चनरी कधी न आल्यामुळं मी व्यवस्थित प्रवास करू शकते.
आता ज्या MPSC करतायत महिला किंवा मुली, तरुण मुली MPSC करतायत, तर लवकर निराश होतात. म्हणजे एक दोन काही त्यांनी प्रयत्न केले आणि सफल झाले नाही तर लवकर निराश होतात. तर MPSC ज्या तरुणी करतात त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आजचं जे शिक्षण पद्धती आहे त्याच्यात थोडंसं मी म्हणेन की ज्या मोबाईलवर ह्याच्यावर अभ्यास चालू असतो, तर त्यापेक्षा म्हणजे आम्ही जो हार्डकोर अभ्यास केला त्याच्यात पुस्तकांवर अभ्यास केलेला आहे.
हम्म.
आत्ताचा ChatGPT किंवा ह्याच्यात क्विक हे आणि अभ्यास तास तास, 2-2 तास, 4-4 तास असं बसण्याची मानसिकता नाही आणि एका प्रयत्नात निराश होऊन जातात.
हो,
तर कॉम्पिटिशन खूप आहे, प्रत्येकालाच नोकरी पाहिजे, तर प्रत्येकजण त्या त्या लेवलपर्यंत येऊन काम करण्याचा प्रयत्न करत असतो. तर निराश न होता प्रयत्न केले पाहिजे. वयाच्या जेवढ्या आपल्याला अटेम्प्ट देता येतील तेवढ्या दिल्या पाहिजे.
तेवढं द्यायला पाहिजे.
टफ आहे, येस.
किंवा हे पण आहे ना, कुठं थांबायचं हे पण कळलं पाहिजे. म्हणजे वर्षानुवर्ष MPSC देतायत, निराशा येते, पण तो थांबायचं पण एक काहीतरी आपण ठरवलं पाहिजे की MPSCचे एवढे वर्ष
मी सांगू, जर मनातून एक आहे सरकारी नोकरीबद्दलची आवड आणि दुसरं असतं प्रायव्हेट कंपनीतच मी जॉब करणार, तर तुमची जी आवड असेल समजा सरकारी नोकरीत, तर तुम्हाला आज फेल झालं तरी उद्या तुम्हाला ते नक्की मिळतं, पण इच्छाशक्ती पाहिजे, मगच तो माणूस गव्हर्नमेंट जॉब करू शकतो.
आवड नक्की मिळतं, इच्छाशक्ती पाहिजे. आणि मला वाटते महिलांकडे ही इच्छाशक्ती खूप जास्त असते, त्याचं उदाहरण तुम्ही आहात.
येस, इच्छाशक्ती, येस.
बरं, आपण आता एम्पॉवरमेंटबद्दल वगैरे सगळं बोललो, तर आता तुम्हाला काय पुढे जाऊन पुणे मेट्रोच्या दृष्टीनं काय पुढच्या भविष्यातील वाटचाली आहे?
आता या मेट्रो लाईन 3 झाली की आमचं शिवाजीनगर टू लोणी काळभोर ही पुढची लाईन बांधा वापरा हस्तांतर करा या तत्वावरच पुढे नेता येते का, याचं आमचं कन्सेप्ट प्लॅनिंग चालू झालं ऑलरेडी.
आपण गर्दी बघतोच आहे. अरे वा, अरे वा, मस्त.
म्हणजे ही लाईन लोणी काळभोरच्या लोकांना, म्हणजे लोणी काळभोरचा IT engineer direct हिंजवडीला connect होऊ शकतो आणि तेवढा ट्रॅफिकचा आपला हे कमी होऊ शकतो. आणि तसंच ते फुलगेट स्वारगेटची मधली लाईन आहे ती सुद्धा जोडण्याचा मानस आहे.
बरं, आणि हे करत असताना बऱ्याच आपल्याला असं वाटतं ना की काही प्रोत्साहनपर आपल्याला बरेच पुरस्कारही मिळतात, तर आठवणीतले असे काही पुरस्कार?
मला अभिमानाने सांगावं लागतं की या मेट्रो लाईनचं काम करता करता पुणेरी मेट्रो वुमन म्हणून मला दिल्लीत अवॉर्ड मिळाला.
क्या बात आहे.
तर मी या प्रोजेक्टमध्ये म्हणजे रममाण पण झाले, आवड पण निर्माण झाली आणि आता माझी अशी इच्छा आहे की 2025ला याचं उद्घाटन जे होणार आहे त्याला झेंडा दाखवण्यापर्यंत आपलं पोस्टिंग इथं राहावं अशी इच्छा आहे.
उंच भरारीमध्ये आपल्या सोबत आहेत रिनाज पठाण, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत पण थोड्याशा विश्रांतीनंतर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत रिनाज पठाण. मॅडम, तुम्ही सार्वजनिक बांधकाम खात्यामधल्या पहिल्या मुख्य महिला अभियंता आहेत, म्हणजे पहिल्या मुख्य अभियंता आहेत.
मुख्य अभियंता.
तर तेव्हा काम करताना कशा तुमच्या भावना होत्या की आपण पहिल्या मुख्य अभियंता आहोत महिला, तर त्यावेळेस असं काही होतं की एक बर्डन, एक दबाव?
नक्की नाही, कारण आता मी असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपासून प्रमोशन घेत घेत मग executive engineer, as a superintending engineer काम करत आले आणि हा एक रुटीनचा भाग. पण पहिली महिला मुख्य अभियंता होण्याचा मान मिळाला, त्याच्यावर नक्की आनंद आहे, नक्की आनंद आहे.
नक्की आनंद.
कारण PWDला 150 वर्षाचा इतिहास आहे आणि या एवढ्या मोठ्या खात्यामध्ये मला हा मान मिळतोय तर नक्की आनंद आहे.
नक्की नक्की. आणि आता आपण जे महिला दिनाचं बोलतोय तर जास्तीत जास्त इंजिनिअरिंग ज्या आहेत किंवा तरुण ज्या मुली इंजिनिअरिंग करतात, बऱ्याच त्या आपल्याकडे असा एक आहे बरं का की इंजिनियर व्हायचं, मोठं पॅकेज घ्यायचं, परदेशात जायचं, ही जी मानसिकता आहे तरुण मुलींची, त्या तरुण मुलींना तुम्ही काय सांगू इच्छिता? कारण आपल्या देशासाठी आपण काम केलं पाहिजे.
नक्कीच. आता म्हणजे मी नक्कीच सांगेन की 2014 पासून म्हणजे नक्कीच वाटचाल आपली प्रगतीच्या दिशेने चालू असल्यामुळं आणि मी आता स्वतः ऑब्झर्व करते, कारण फॉरेनला सुद्धा आता USला शिकण्याच्या ज्या संधी आहेत त्याच्यात सुद्धा जे विद्यार्थी MS करायला गेलेले आहेत त्या MS करायला विद्यार्थ्यांना जे पार्ट टाइम जॉब पूर्वी मिळायचे ते आता मिळणं बंद झालेलं आहे.
हो हो, रिसेशनचा पण
त्यामुळं तिथं हा रिसेशन चालू झालेला आहे. तर आपल्या देशात ज्ञानाची कमी नाही. पुणे हे तर विद्येचं माहेरघर पण आहे आणि अशा अनेक शैक्षणिक संस्था आहेत जिथं चांगले चांगले लोक आहे.
बाहेर गेलाय, बरोबर.
आणि आपण जगाचा हे पण बघितला तर इंडियातले लोकच सगळे टॉप पोझिशनला बसलेले आहेत. म्हणजे मूळ जे आहे ज्ञान इथूनच घेतलेलं आहे.
हो, बरोबर आहे.
तर शिक्षण पद्धती चांगली झाल्यामुळं दुसरीकडे जाऊन शिकण्यात काही पॉईंट नाही असं माझं स्वतःचं मत आहे.
बरोबर आहे, बरोबर. आणि अजून भविष्यातील काही उपाययोजना तुम्ही पुणे मेट्रोच्या आपण मगाशी बोललो तसे अजून तुमच्यामध्ये काय वाटतं की अजून त्याच्यामध्ये काय काय करणार आहात? तुम्ही ज्या म्हणलात की येणाऱ्या वर्षामध्ये पूर्ण पुण्याचं चित्र पालटेल, नक्कीच सकारात्मक.
नक्की. आता जसं एक कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन असतो, म्हणजे वाहतुकीसाठी आराखडा म्हणतो तो, सर्वकष वाहतूक आराखडा, तसं पुण्यासाठी ऑलरेडी बनलेला आहे तो. पहिला PMCनी 2008 साली बनवलेला होता, त्याच्यानंतर PMRDनी 2018 साली बनवला. त्या वाहतूक आराखड्यामध्ये जसं नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाप्रमाणे ही मेट्रोचं फेज काय असणार आहे, पुढच्या काय मेट्रो असणार आहेत, रस्ते सुद्धा कुठले वाईड करायचे आहेत, कुठले नॅशनल हायवे म्हणून डिक्लेअर करायचं आहे, पूर्ण त्या आराखड्यामध्ये दिलेला आहे.
बरोबर.
तर त्या दृष्टीने आम्ही तो आराखड्याचा नियोजनबद्ध विकास कसा होईल याच्याकडे लक्ष आहे. दुसरं, 2018 नंतर आता 5 वर्ष झाली तर ते CMP सुद्धा अपडेट करण्याची गरज आहे. तर त्यामुळं आता महामेट्रो संस्था त्याचं अपडेशन करते. त्याच्यामध्ये अजून काही ते मागच्या CMPमध्ये काही उणीवा राहिल्या असतील त्या अपडेट या CMPमध्ये होतील. त्यामुळे नियोजनबद्ध विकास चाललेला आहे पुण्याचा.
पण कधी या कामांचा, अर्थात तुमची ती आवड आहे, कधी या कामांचा किंवा डेडलाईनचा कधी ताण येतो का आणि त्या ताणाचं व्यवस्थापन कसं करता?
येतो, नक्की येतं. पण कसं आहे, कम्फर्ट काय आहे, फॅमिली पुण्यात आहे, अदरवाईज हा याचा जॉब आहे.
तिथेचा जॉब
फिरतीचा किंवा आमचा बदलीचा जॉब आहे, पण निव्वळ फॅमिली कम्फर्ट आहे. घरी गेल्यानंतर फॅमिलीशी हे करायला मिळतं आणि सकाळचा वेळ देता येतो, त्यामुळं ताणतणाव करते. आणि दुसरं योगा आणि वॉकिंग राहतं त्या ताणतणाव.
नियमित करतो. हे मला यायचंच होतं या मुद्द्याकडे की महिला थोड्याशा आपल्या आरोग्याबाबत जागरूक नसतात. आता तुम्ही बघताय, तुम्ही एवढी धावपळ करताय, पण ताणाचं व्यवस्थापन तुम्ही मानसिक व्यवस्थापनही करताय, शिवाय कामाची आवड आहे, म्हणजे ते कामाची आवड हे आपलं एक मेडिटेशनच असतं, एक त्याच्यात साधनाच असते. तर या महिलांना आता या विमेन्स डेच्या निमित्तानं, महिला दिनाच्या निमित्तानं हे पण तुम्ही आवाहन करू इच्छिता की आपलं जे आरोग्य आहे त्याच्याकडे पण आपण बघितलं पाहिजे.
नक्की आपली तपासणी नियमित करून घेतली पाहिजे, कारण इग्नोरन्समध्ये बरेच आजार नंतर बळावतात. तर 40 नंतरच्याच कंपल्सरी महिलांनी तपासण्या केल्या पाहिजे.
हो,
आणि अशी शिबिरं आता म्हणजे विदाऊट कॉस्ट आता बरेच ठिकाणी भरवली पण जातात. पण आपलं आरोग्य एवढं स्वस्त नाही आहे की आपण त्याच्यासाठी खर्च करत नाही.
खर्च करतो, बरोबर.
आपण आपल्या मुलांचं ह्याचं काळजी घेत असतो, पण स्वतःची नाही. तर फळ स्वतःही खायला पाहिजे, फ्रुट्स खायला पाहिजे, नट्स खायला पाहिजे.
येस,
तर महिलांनी आपलं आपलं स्वतःवर प्रेम केलं पाहिजे नक्की, आणि छान छान दिसलं पण पाहिजे.
स्वतःवर प्रेम केलं पाहिजे तर आपण कुटुंबावर करू शकतो.
<laughs>
मॅडम, तुम्ही 2002ला,
नाही, लग्न माझं 2000 साली झालं, पण पहिली जी स्थळं यायची तर ते त्यावेळी काही काही वरपक्षाकडून किंवा वराकडून सुद्धा अशी मागणी झाली की करिअर ड्रॉप करणे.
हा एक काहीतरी म्हणजे एक नोकरी किंवा घर असं, म्हणजे हे होती 2002च्या आधीची परिस्थिती.
येस. आणि सॉरी टू से, मला जे स्थळ आलं होतं ते प्रोफेसरचं होतं आणि त्यांनीही असं ते वियर्ड अशी डिमांड केल्यामुळं थोडंसं अवघड होतं.
बापरे. म्हणूनच मी मगाशी म्हणाले ना की सक्षमीकरण हे वगैरे फक्त आपण म्हणतो, पण ती मानसिकता अजूनही बदलायला बरेच वर्ष जाईल.
म्हणतो नाही, पण आता थोडंसं पूर्वीपेक्षा आता चांगले दिवस आहेत नक्की म्हणू शकतो. आणि आता परवा जसं डेक्कनला त्या नदीपात्रात तो महिलांनी 12 नंतर चालण्याचा कार्यक्रम, म्हणजे असे महिलांसाठी काय काय उपाययोजना करता येतील, महिलांसाठी काय कार्यक्रम घेता येतील, वॉकथॉन, सायकल, हे सगळं महिलांसाठी वेगळं आयोजित करण्याची गरज आता पुन्हा कधी पडू नये.
<laughs>
आता इतकं वाटतं असं. पण जेव्हा आपण झोपडपट्टीत वगैरे जातो तर ती ही विषमता पुन्हा दिसून येते. अजून मिडल क्लासला आले तर
दिसून येते. आता पुणे मेट्रोमध्ये पण आपण बघतोय बऱ्याच महिला काम करतात, तर महिलांच्या विषयी म्हणजे महिलांमध्ये तेव्हा तुम्हाला जाणवतं का की ह्यांच्याही घरी अजून त्यांना घर आणि नोकरी, करिअर, कसरत करावी लागते?
प्रत्येक महिलाला जरी ती पंतप्रधान असली तरी घर आणि हे दोन्ही सांभाळावं लागतं आणि तो बॅलन्स ज्याला जमला तोच करू शकतो.
करेक्ट.
आणि ह्याच्यात पूर्ण फॅमिलीचा खूप वाटा पाहिजे, अदरवाईज म्हणजे एकटी महिला आहे ती करते कर्तृत्वाने असं नाही आहे.
हो, असं होत.
फॅमिली ज्याची चांगली सुशिक्षित आणि सपोर्टिव्ह ती महिला पुढे जाते असंच चित्र आहे. कारण माझ्याही मैत्रिणी आहेत किंवा माझ्याही बरोबरच्या आहेत, तर त्यांच्या घरचं वातावरण पोषक नसल्यामुळं इंजिनियर होऊन सुद्धा त्या कामावर नाही आहेत किंवा कुठल्या तरी प्रकाराने ते पुढे जाऊ शकल्या नाहीत, अडचणी आहेत. तर जेव्हा घरचा सपोर्ट असेल आणि त्या सगळ्या जुळून येतील गोष्टी, तेव्हाच महिला पुढे जाऊ शकते.
किती टक्के महिला आहेत पुणे मेट्रोमध्ये आता सध्या काम करतात?
पुणे मेट्रोमध्ये आता ड्रायव्हर सुद्धा महिला घेतलेल्या आहेत, तर टक्केवारी बघायला लागेल, टक्केवारी
मला वाटतं 5 ड्राफ्ट्समन पण महिला आहेत. पण महत्वाच्या जे जबाबदाऱ्या पाळतात.
आहेत महत्वाच्या जबाबदारीवर आहे.
पण आमचं मगाशी असं बऱ्याचशा महिलांशी आमचा संवाद होतो तेव्हा एक सूर आला की एक सायन्सनीच प्रूव्ह केलंय की महिला ॲट अ टाइम मल्टीटास्क करू शकते किंवा एक जबाबदारी दिली तर ती पूर्ण करू शकते. तर तुम्हाला तसा अनुभव तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये पण येतो का?
नक्की नक्की. आणि कसं आहे, सिक्स्थ सेन्स हा म्हणजे घरी सुद्धा आम्हाला असं सांगितलं जातं, 6 वर्ष आधी कळतं महिलांना, जे पुरुषांना 6 वर्षानंतर कळतं, असं हे जोक आपण, पण सिक्स्थ सेन्स पण आहे आणि नक्की ॲट अ टाइम मल्टीटास्किंग जमतच महिलांना.
<laughs> आणि मला वाटतं पुणे मेट्रोमध्ये किंवा इंजिनिअरिंगमध्ये मल्टीटास्क खूप लागतं, बरोबर.
नक्की, हो हो हो, नक्की.
आणि काय अजून काही तुमचे असे काही अनुभव आयुष्यातला एक आठवणीतला राहणारा प्रसंग, एक महिला म्हणून कार्यरत असताना आणि एक गृहिणी म्हणून, एक आई म्हणून, एक बहीण म्हणून या सगळ्या भूमिका पार पडताना काय असा एखादा प्रसंग?
मला माझ्या आयुष्यातला सर्वोच्च आनंदाचा क्षण म्हणजे माझी मुलगी जेव्हा जन्माला आली, पहिली मुलगी आहे मला.
हा. आणि असं म्हणतात ना, एक मुलीचा जन्म म्हणजे एका मातृत्वानं दुसऱ्या मातृत्वाला दिलेला जन्म असतो.
येस. तर ती आता माझी मुलगी पण कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला आहे लास्ट इयरला. तर मला माझं ॲक्च्युली स्वप्न होतं की तिने सरकारी सेवेत यावं. बघूया, अजून शिकते आहे, पुढं अजून काही परिवर्तन झालं तर, नाहीतर ती IT भरारी नक्कीच घेते.
नक्कीच नक्कीच तिला शुभेच्छा.
आणि म्हणजे तिचाही संशोधनावर किंवा याच्यावर कल आहे. तर आमची जी परंपरा आहे शिकण्याची ती चालू राहिली आहे. इवन माझ्या घरचे सगळे सुशिक्षित असल्यामुळं असं कधी वादविवाद असे प्रसंग खूप क्वचित आलेले आहेत.
येत नाही. आणि मला वाटतं कुठेतरी शिक्षणाचा एक परिणाम असतो. शिक्षणामुळे आपली थोडीशी विचार प्रक्रिया प्रगल्भ होते. म्हणजे कुठलीही भूमिका पार पडताना मला वाटतं सुशिक्षित किंवा म्हणजे वैचारिक सुशिक्षितता म्हणते, म्हणजे मी वैचारिक सुरक्षितता, की जेणेकरून कुठल्याही प्रसंगाला आपण सामोरे कसे जातो, असं एक थोडंसं आपण जसं म्हणतो ना की वैचारिक प्रगल्भता शिक्षणामुळे येते. तर अजून तुम्हाला काय वाटतं की पुण्याच्या विकासामध्ये, पुणे मेट्रो तर ही महत्वाची आहे, पुण्याच्या विकासामध्ये अजून काय काय बदल व्हायला पाहिजे? आणि असं वाटतं का तुम्हाला की वाहतूक बऱ्या प्रमाणात कमी झाली आहे पुणे मेट्रोमुळे?
वाहतूक कमी झाली आहे, पण अजून मेन लाईन जशा नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्ट आणि अशी हिंजवडी लाईन चालू होईल, जशा रॅडियल्स कनेक्ट होतात तसे रिंग पण एक कनेक्ट झाली ना, तर मग पब्लिक ट्रान्सपोर्टेशन आज कसं आहे, बसेसवर म्हणजे आत्तापर्यंत मेट्रो जोपर्यंत नव्हती तोपर्यंत 10.5 लाख प्रवासी क्षमता PMPMLच्या माध्यमातून जात होती.
ट्रॅफिक
तर PMPMLचं पण सक्षमीकरण झालं पाहिजे, कारण प्रत्येक जागेवर किंवा गल्लीबोळात मेट्रो जाऊ शकत नाही.
मेट्रो जाऊ शकत.
तर कॉम्पॅटेबल पब्लिक ट्रान्सपोर्ट मेट्रोला लागणार आहे, म्हणजे तिथपर्यंत प्रवासी आणून सोडण्यासाठी. तर मेट्रो आणि NMTच्या माध्यमातून आपल्याला जो केंद्रीयचा अचीव करायचा आहे की आपल्या नॉन मोटराइज ट्रान्सपोर्ट किंवा पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेवर भर किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टनी आल्यानंतर पोल्युशन कमी होईल, तर हे सगळे नॉर्म्स हे सगळं पूर्ण रिंग आणि रॅडियल कनेक्ट होऊन झाल्यानंतर नक्की अचीव होईल. आणि TOD policy पण आलेली आहे, त्यामुळे 500 मीटरवर आपलं वर्क स्पेस, 500 मीटरवर चालत जाण्याचं मेट्रो स्टेशन, असं आयडियल जेव्हा सगळं होईल ना तेव्हा नक्की पुण्याचं कायापालट. आणि आत्ताच आपण बघतो, जर गणेश गेटला जरी तुम्ही गेला तर आता तिथं कायापालट चालू झालेला आहे. असेच आता जिथं जिथं ज्या भागातून मेट्रो जाते तिथल्या दर प्रचंड वाढलेले आहे, त्यामुळं इकॉनॉमी वाढती आहे.
बरोबर. आणि तुम्ही जसं म्हणालात की PMPL ला पण तेवढंच उत्पन्न वाढायला पाहिजे जसं गल्ली बोळात. आणि अजून एक आहे की मेट्रोमध्ये येताना थोडंसं ज्याला म्हणतो ना डिजिटलायझेशन झालेलं आहे, संगणकीकरण झालं आहे, तर त्याचीही काही प्रात्यक्षिकं किंवा त्याला जास्तीत जास्त लोकांनी म्हणजे खेडेगावातल्या लोकांनी सुद्धा मेट्रोचा लाभ घ्यावा याच्यासाठी काही प्रशिक्षण तुम्ही
आता कसं आहे, मेट्रो एखाद्या शहरात जेव्हा होती तर म्हणजे त्या शहराची लोकसंख्येवर आधारित असतं.
बरोबर आहे.
पहिला 20 लाखाच्या वर लोकसंख्या असल्या तरच त्या ह्याच्यात, आता केंद्र सरकारचे नियम थोडे झाले 10 लाखाच्या ह्याच्यावर पण मेट्रो करण्यासाठी आपल्याला तेवढा राईट ऑफ वे लागतो.
मेट्रो.
जर त्या रस्त्यावर तो राईट ऑफ वे आहे, खूप सारी लँड ॲक्विजिशन नसेल तर आपल्याला ती अलाइनमेंट ठरवता येते.
बरोबर.
प्रत्येक ठिकाणी शक्य नाही आहे. मेजर मेट्रो सिटी आणि कनेक्टिव्हिटीसाठी आपल्याला सर्व म्हणजे पैसा, कारण मेट्रो करताना पैसा प्रचंड लागतो, त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे.
आता पुण्यातल्या तुम्ही एक कर्तबगार महिला म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, पण समाजात अशी पण परिस्थिती आहे की कर्तबगार महिलांना असं वाटतं की आता मी आर्थिक स्वावलंबी झाले, आता मला कोणाचंही देणं घेणं नाही. हा एक थोडासा कुठेतरी स्वातंत्र्य आणि स्वैराचार यामध्ये एक थोडीशी फिकट लाईन झालेली आहे असं तुम्हाला वाटतं का? एक कर्तबगार स्त्री म्हणून तुम्हाला काय वाटतं?
काही अंशी, अगदी काही अंशी खरं असू शकेल, पण असं सर्वांच्या बाबतीत नाही आहे, ही बाब खरी नाही आहे. हा, नक्की आत्मनिर्भर बनलं पाहिजे, कारण कधी कुणावर कशी वेळ येईल, त्यामुळं महिला सक्षमीकरण झालंच पाहिजे आणि जोडीने आपण रथ हाकायला पाहिजे या मताची मी आहे. पण त्याचा अहम घेऊन
बरोबर. म्हणजे आता आपण बरेच समाजात दोन्ही बघतो, म्हणजे एक आपण महिला सबलीकरण बघतो, दुसरीकडे पुरुषांचं पण सबलीकरण होणं गरजेचं आहे असंही चित्र आहे.
गरजेचं आहे. यस यस.
म्हणजे असं नाहीये की पूर्ण महिला पीडित असते वगैरे,
म्हणजे उदो उदो खूप झाल्यामुळं अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.
पण ते पुन्हा आपण त्याचं एक चिकित्सात्मक विश्लेषण केलं तर मग पुन्हा आपण स्तर बघतो, मग त्यातले कुठल्या कुठल्या विभागात ते सबलीकरण जास्त झालेलं आहे, तो एक अभ्यासाचा प्रश्न आहे. पण नक्कीच पुण्याच्या विकासामध्ये रिनाज पठाण यांचा महत्त्वाचा वाटा आहे. रिनाज जी यांच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. एक कर्तबगार स्त्री म्हणून तुम्ही नक्कीच सगळ्या तरुण पिढीला प्रेरणादायी आहात. आणि तुमच्याकडे बघून एक मला ओळ आठवते की सीढ़ियां उन्हें मुबारक हो जिन्हें छत तक जाना हो, सीढ़ियां उन्हें मुबारक हो जिन्हें छत तक जाना है, हमारी मंजिल तो आसमां है, रास्ता हमें खुद बनाना है. मंजिल मिले या ना मिले ये मुकद्दर की बात है, मंजिल मिले या ना मिले ये मुकद्दर की बात है, हम कोशिश भी न करें ये तो गलत बात है. <laughs> नक्कीच.
क्या बात है, क्या.
आणि खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधला. टॉप न्यूजच्या उंच भरारीमध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आणि उंच भरारी अशीच आपण घेत राहू आणि आपल्या भरारीसोबत पुण्याच्या विकासाचे पंख बळकट होत राहो हीच इच्छा करूया आणि थांबूया. धन्यवाद.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. Bro, इसका ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.